हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता वाजले तर साडेसहा, माझी सगळी तयारी झाली आहे. तर सकाळी उठले होते साडेपाच वाजता, लवकर काही उठले नाही कारण जागच नाही आली, कारण दिवसभर काही ना काही काम चालू असतं, दिवसभर काही आराम झालेला नसतो, मग जाग येत नाही सकाळी सकाळी, त्यामुळं आज जाग नाही आली. तर मग साडेपाचला उठले, सर्व काही घरातलं आवरलं आता आणि मी छान अशी तयार झाली आहे, रेड कलरची अशी साडी घातली आहे. आणि आज आहे आपला भागवत पारायणाचा दुसरा दिवस. तर आता मी पा पारायणाला बसणार आहे, साडेसहा वाजले जवळजवळ, तर मग आता बसणार आहे एक आठ वाजेपर्यंत मग पारायण करल. तर चला इथून पुढचं आहे ना पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. सगळ्यात आधी ना मी इथं दिवा लावून घेतला आणि कोणतीही पूजा सुरू करताना ना आपण आधी दिवा लावून घेत असतो आणि त्यानंतर पूजा सुरू करत असतो. तर दीप प्रज्वलन झाल्यानंतर अगरबत्ती पण लावून घेतली आणि ना पारायण वगैरे असं काही चालू असलं ना शक्यतो समईच लावलेली बरी असते असं मला वाटतं, त्यामुळं मी इथं समई लावली आणि त्याची वात आहे ना मी उत्तरेकडे केली. त्यानंतर लक्ष्मीच्या फोटोला आणि स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घेतलं आणि नंतर मग पुढच्या सेवा मी सुरू केल्या. तर आधी ना मी माळजप करून घेणार, एक माळजप विष्णू सहस्रनामाचा एक माळजप, अशा काही सेवा आहेत त्या सर्व आधी करून घेणार आहे आणि त्यानंतर मी माझं पारायण वाचणार आहे. तर मी जास्त काही शूट घेतला नाही पारायण वाचताना, अगदी थोडंसं शूट घेतलं. आणि इथं बघा जवळजवळ आहे ना साडेसात पावणे आठची वेळ आहे, तर इथं आहे ना माझं पारायण आहे ना आता होत आलं आहे. त्यानंतर इकडं किचनमध्ये आले आणि म्हटलं चला पटपट आता काम आवरून घेऊ. तर इथं आहे ना आधी रात्रीचे जे घासलेले भांडे होते ते लावून घेतले आणि काही काम आहे ना ताई वेळच्या वेळी केले की बरे असतात. तसंच मी पण आहे ना म्हणजे असं नियोजन करत असते की जे ते कामं ज्या त्या वेळेला झाले पाहिजेत. त्यानंतर आहे ना इथं हरभरे उकडून घेतले आणि हरभऱ्याची आज पातळ भाजी बनवायची होती. शक्यतो आहे ना हरभऱ्याची मी काळी भाजी बनवत असते, पण आज काही इतका वेळ नव्हता, त्यामुळे ना शेंगदाणे टाकून पातळ भाजी बनवली. तर ही भाजी आम्हाला काही इतकी आवडत नाही, एकतर कांदा लसूण टोमॅटो टाकून ती एक भाजी किंवा मग काळी भाजी अशी बनवत असते. आज खूप दिवसातून अशी भाजी बनवली, म्हटलं चला बनवूया, कारण इतका वेळ पण नव्हता काळी भाजी बनवायला. तर इथे ना माझी हरभऱ्याची छान अशी भाजी तयार झाली. त्यानंतर चपात्या वगैरे झाल्या, आमचे जेवणं झाले, घरातले सगळे काही काम आवरले. आणि तर हाय हॅलो नमस्कार सर्वांना. सकाळी ना व्हिडिओ शूट घेतल्यानंतर काहीच मी व्हिडिओ शूट घेतला नाही. आता डायरेक्ट आहे ना पावणे सहा वाजलेले आहेत, तर आत्ताच पारायण करून उठले आणि म्हटलं चला आता थोडंसं शूट घेऊ. तर मस्त असा गरम गरम चहा ठेवला आहे. उन्हाळ्याच्या दिवसात तर आहे ना जास्त काही चहा घेऊशी वाटत नाही, पण थोडासा असा चहा तर ठेवलाय मी. अहो पण चहा घेत आहे आणि चहा घेऊन झाल्यानंतर आहे ना आम्ही जाणार आहे भाजीपाला आणायला. तर रुईचं पण आवरायचं आहे आता, ती झोपेतून उठली, केस वगैरे काही विसरली नाही, ती बॉल बॉल खेळतीये. तर चहा घेतो आणि ना तुमच्याशी बोलते. आज आहे ना रुईनी माझं छान असं काम केलं आहे, तर तिला ते काम करून कसं वाटलं ना आपण तिला विचारूया, पण त्याआधी ना मी चहा घेते. तर इथं बघा रुई आणि मी मस्त तयार झाले भाजीपाला आणायला जाण्यासाठी. अहो पण त्यांचं आवरत आहे. तर आहे ना आज सकाळी मी ना म्हणजे थोडंसं आप पारायण वगैरे झालं आणि जेवण झालं, त्यानंतर खूप कंटाळा आला म्हणून थोडीशी पडले होते. तर तेवढ्या वेळात आहे ना माझ्या रुईनी आज धुणं धुतलंय आणि सगळं धुणं धुतलंय आज. तर का बरं धुतलं गं तू सगळं धुणं आज? धुवायचं होतं. हां, आणि काय वाटलं तुला धुणं धुतल्यावर?
काहीच नाही.
कसं वाटलं?
छान.
छान वाटलं. तर तिने ना म्हणजे अचानक म्हणे मला कपडे धुवायचे म्हटलं, मी म्हटलं नको धुऊ, तर नंतर परत म्हटलं तुझे तुझे धुवा. तर ती गेली धुवायला. आणि आज जास्त काही कपडे नव्हते, म्हणजे काल तर मी साडी घातलेली होती, ती साडी काय मी धुवायला टाकलेली नव्हती. मग माझं परकर ब्लाऊज होतं आणि बाकीचे मग तिचे कपडे होते, तिचे दोन ड्रेस वगैरे असे छोटे छोटेच, हां फ्रॉक, तर असे छोटे छोटेच कपडे होते, पण सगळे कपडे तिने धुतले आणि छान धुतले बरं का, असं नाही की निघाले नाही.
आणि फोक.
तिने बराच वेळ घासले, म्हणजे दगडावरती घासून ब्रशनी घासून पण चांगले धुतले.
बसने निघतच नव्हते ते, सफेद सफेद होत म्हणून बसने घातच नाही.
नाही घासले का नंतर? आणि मला काय वाटलं ती तिचाच ड्रेस धुती का, पण नंतर बघितलं ती वाळत घालायला घेऊन आली तर सगळे कपडे धुतलेले होते, बादली उचलत पण नव्हती तिला. आणि तिला आहे ना दोन तीन दिवस झाले तेव्हा आहे ना तिची आंघोळ उशिरा झाली, तिला मी आवर आवर करत होते, आवरलंच नाही तिने. मग तेव्हा आहे ना माझे कपडे होऊन गेले म्हणून मी तिला आहे ना तिचा ड्रेस धुवायला लावला होता. म्हटलं आज मी तुझे कपडे धुणारच नाही, तू जर ऐकत नाही म्हटलं आंघोळ एवढी उशिरा करती. तर त्या दिवशी मी तिला धुवायला लावले होते कपडे, त्या दिवशी तिने रडत रडत धुतले होते, हा ना. आणि आज आहे ना तिने स्वतःच्या मनाने कपडे धुतले. तर तुला काम करायला आवडतं का?
फोक फोक माया फोकचा कायम सुद्धा निघत नव्हता.
मग फ्रॉक
फोक धुयत सुद्धा नव्हता टाकायचा.
फ्रॉक मोठा होता तो, घेरचा फ्रॉक होता, तरी तिने तो धुतला.
सफेद.
हां सफेद कलरचा. तर चला आता आम्ही निघतोय, तर भाजीपाला घ्यायला जाणार आहे. बरेच दिवस झाले, आठ दहा दिवस होऊन गेले मी भाजीपालाच आणला नव्हता. तर उद्या आहे ना अहो ना गावाकडे जायचं आहे, तर डबा वगैरे द्यावा लागेल ना, तर त्यासाठी मग आता भाजी आणावंच लागेल नाही.
टोपी घातली का तुम्ही?
तर चला इथून पुढचा आहे ना व्हिडिओ स्किप न करता बघा.
हो का एकदा?
हो पण आलेत आज बऱ्याच दिवसातून व्हिडिओमध्ये आलेत आज.
हो या चला
तर तिथलं पण आहे ना थोडंसं मी शूट करेन, हे तुमच्याशी सर्व काही शेअर करते. इकडं मी आले भाजीपाला घेण्यासाठी आणि इथं आहे ना शेतकरी असतात, मग शेतकऱ्यांजवळचा कसा ताजा भाजीपाला असतो आणि टिकायलाही मग तो जास्त दिवस टिकतो, कारण माझ्याकडं फ्रीज नाही आहे, मग भाजीपाला टिकवण्यासाठी ना खूप अडचण येते, त्यामुळं ताजा आणि फ्रेश असं भाजीपाला घेतलेला बरा असतो. त्यानंतर आहे ना दूध घेतलं आणि घरी आलो. जास्त काही भाजीपाला घेताना पण शूट घेतलं नाही, कारण कसं मला भाजीपाला पण घ्यायचा होता. तरी तरी दूध आहे ना आता तापायला ठेवून घेते, तर एक लिटर दूध घेऊन आले. तरी ते संगमनेरमध्ये ना दुधाचे पण रेट जरा जास्तच आहे नाशिकपेक्षा, असं तरी मला वाटतंय. तर म्हणजे मी माझा अनुभव शेअर करते, प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा असू शकतो. तरी ते ना जे सकाळी भांडे घासलेले होते ते आता लावून घेते. सहा साडेसहा वाजलेले होते, अजून उजेड होता बाहेर, पण म्हटलं आता स्वयंपाक वगैरे लवकर करून घेऊ, कारण जो भाजीपाला आहे ना तो पण निवडायचा होता मला. तरी ते ना मी गिलक्याची भाजी आणि भात असं बनवणार होते. सकाळच्या दोन पोळ्या ना शिल्लक होत्या, मग त्या दोन पोळ्या म्हणजे खराब होऊन जातील किंवा मग त्याचा चुरमा वगैरे करण्यापेक्षा म्हटलं त्या गरम करून आणि भाजीसोबत खाऊन जातील. त्यामुळं मग इथे ना भात टाकतीये, तर भात पण आहे ना अगदी थोडाच टाकला, कारण संध्याकाळी ना जेवण पण जास्त काही जात नाही. भाताचं कुकर लावून दिलं आणि आता चला एका कमेंटवर बोलते. बऱ्याच ताई म्हणतात की तुमचे व्हिडिओ आहे ना वेळेवरती येत नाहीत, तर हो ताई नो, खरंच माझे व्हिडिओ वेळेवरती येत नाहीत, कारण काही गोष्टी अशा असतात की ज्या आहे ना मी कुणाला सांगू पण शकत नाही आणि त्या गोष्टी ना आपल्याच मनाला खात असतात, असं काहीतरी होतं आहे. तर मी जेव्हा वेळ येईल ना तेव्हा सर्व काही सांगेल. आणि एवढ्यात आहे ना ताईंनो, जसं मी पारायण सुरू केलं ना तसं असं मन आहे ना खूप असं नाराज नाराज आहे, का माहिती नाही, पण कुठलंही काम करण्याची अशी इच्छा पण होत नाही माझी. आणि सेवा करायची ना तर सेवेला जरी बसलं ना तरी असं खूप काही कंटाळा येतोय, असं का होतंय माझंच मला कळे ना. कारण असं आपण जे म्हणतो ना आपण आजारी पण नाही आहे आणि एक आजारी असल्याची नुसतं असं कणकण अंगामध्ये शिरली आहे असं काहीतरी होतं आहे. त्यामुळे ना माझे व्हिडिओ येत नाही वेळेवरती. मी चांगलं ठरवलं होतं म्हणजे व्हिडिओ वेळेवर टाकण्याचं आणि व्हिडिओ शूट पण केलेले होते, पण ते एडिट करून टाकण्याची सुद्धा इच्छा होईना, असं काही झालं माझ्यासोबत. आणि पारायण काळात आहे ना खूप अडचणी आल्या ताईंनो मला. जेव्हा माझं हे पारायण पूर्ण होईल ना त्यावेळेस मी पूर्ण काही तुमच्याशी शेअर करेलच, कारण कसं काही अडचणी आपल्याला अशा येतात की त्यातून आपण आहे ना मार्ग पण काढता येत नाही लवकर, आणि देवच त्यातून आपल्याला एक मार्ग काढण्यासाठी म्हणजे सांगतो, पण मग ते मार्ग आहे ना लवकर निघत नाही कधी कधी, असं तरी वाटतं. तरी ते ना माझी भाजी टाकून झाली, भात पण झाला आणि गिलक्याची भाजी ना थोडीशी आटून गेली माझ्याकडून. तर हे बघा अशी तयार झाली आहे. त्यानंतर सर्व काही आवरून घेतलं, जेवण वगैरे करून घेतलं. आणि एका ताईंची अजून एक कमेंट की तुमचं जे दुसरं चॅनल आहे ना त्याचं नाव सांगा. तर बऱ्याच वेळा मी चॅनलचं नाव सांगितलं पण त्या ताईंच्या काही एवढं लक्षात आलं नसेल किंवा माझी कमेंट आहे ना त्यांच्यापर्यंत पोहोचली नसेल, त्यामुळे मी आता परत एकदा सांगते. उखाण्याचं चॅनल आहे माझं आणि सुरेख उखाणे असं नाव आहे त्या चॅनलचं. त्या चॅनलवरती ना मी सध्या डेली अपडेट म्हणजे आहे माझं, मी शॉर्ट व्हिडिओ तरी शेअर करते त्या चॅनलवरती, त्यामुळे ना तो पण चॅनल बघा, खूप छान छान असे उखाणे तुम्हाला तिथे बघायला भेटतील. तर सुरेख उखाणे असं त्या चॅनलचं नाव आहे. तरी तर आमचे ना जेवण वगैरे झाले आणि अहो म्हणे कडक जे आपले कुरकुरीत पोहे असतात ना ते बनव, तर ते बनवण्यासाठी घेतले.
तर इथे ना जिरे मोहरीची फोडणी दिली, शेंगदाणे तळून घेतले छान असे, मिरच्या पण तळून घेतल्या, त्याच्यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर टाकून पण तळून घेतली आणि त्यानंतर आहे ना थोडंसं मीठ टाकून आणि छान असं भाजून घेतलं. त्यानंतर त्यात आहे ना पोहे टाकायचे. मीठ आहे ना तेलात टाकलं की हे पोह्यांना आहे ना सर्व काही म्हणजे सगळ्या पोह्यांना मीठ लागतं, त्यामुळे ना मी मीठ तेलातच टाकून घेतलं, सोबत हळद पण टाकली. आणि हे पोहे ना असे आपल्याला कधी मध्ये नाश्त्याला म्हणा वगैरे असं खूप छान कामाला येतात आणि एक चवदार वेगळी चव काहीतरी म्हणतो ना ती चव पण लागते. त्यामुळे ना मी अधूनमधून असे पोहे बनवत असते. तर मी ना तेल जेवढं टाकलेलं होतं त्याच्या अंदाजानुसार पोहे टाकून घेतले आणि छान असा कुरकुरीत पोह्यांचा चिवडा तयार झाला आहे. तर तुम्ही बनवता का हा चिवडा, मला नक्की कमेंट करून सांगा. मी तर आहे ना नेहमी बनवत असते आठ पंधरा दिवस झाल्यानंतर. तर इथं बघा जे फिल्टरचं पाणी होतं ते पातेल्यात काढून घेतलं होतं, ते पण माठात टाकलं आता. आणि त्यानंतर आहे ना मग भाजीपाला निवडण्यासाठी घेतला. तर भरपूर सारा भाजीपाला मी घेऊन आले होते. तर सर्व म्हटलं चला व्यवस्थित ठेवू आता, कारण उन्हाळ्यात कसं भाजीपाला जर व्यवस्थित ठेवला नाही तर तो टिकत पण नाही आणि सुकून जातो. तर आज आहे ना मला पालकाची छान अशी जुडी भेटली, गावरान पालक होता त्यामुळं मी घेऊन आली आहे. सर्व भाजीपाला असा उभरून घेतला आणि पिशवी वगैरे ना लगेच झटकून आणि जागच्या जागी ठेवून दिलं की आपलं काम पण उरकतं लवकर. तर पालक, कोबी, रताळे भेटले छान असे रताळे आणले, कोथिंबीर, काकडी, हिरव्या मिरच्या, टोमॅटो, वांगे, गवार अशा काही भाज्या मी घेऊन आले. आणि कसं असतं काही काही भाज्या आहे ना उन्हाळ्यात खूप महाग होऊन जातात आणि सध्या आहे ना आता उन्हाळ्यात भाजीपाला थोडासा महाग झाला आहे, त्यामुळं काय घ्यावं आणि काय नाही तेच कळत नाही. त्यानंतर आहे ना इथं आहे ना लगेच पालकाची भाजी ना निवडून घेते, कारण कसं भाज्यांवरती आता पाणी मारलेलं असतं मग तो टिकत नाही. आणि उद्या आहे ना अहोंना जायचं पण आहे गावाकडं, तर म्हटलं सकाळी यांना पालकच बनवून देऊ, त्यामुळे ना पालक निवडून घेतला. आणि ताईंनो आज दिवसभर मी साडीत होते, तर कधी कधी काय होतं आपल्याला साडी घालायची खूप मनापासून इच्छा होती ना, त्यामुळे आपण साडी घालतो. तसंच माझं एवढ्यात होतंय, त्यामुळे ना मी कधी कधी साडी घालून आणि दिवसभर काम करते तरी गरम वगैरे काय होत नाही. आणि कधी कधी ना थोडा वेळ जरी साडी घातली तरी खूप गरम होतं, असं माझ्या बाबतीत बऱ्याचदा होत असतं.
माझा भाजीपाला निवडून झाला आणि भाजीपाला निवडता निवडताय ना मला जवळजवळ सव्वा दहा वाजले. तर आता सव्वा दहा वाजलेले आहेत, तर म्हटलं चला व्हिडिओची इथं एंड करू आता. तर कसं उद्या अहोंना जायचं आहे ना, मग पालक भाजी ना कापून ठेवली व्यवस्थित, कारण सकाळी त्यांना सात वाजताच निघायचे, उद्या गावाकडे जायचं आहे त्यासाठी. तर मग सात वाजेपर्यंत डबा झाला पाहिजे, प्लस माझं पारायण. तर मग उठले का उद्या पूजा वगैरे बघू आता, दु डबा झाल्यावर करायची का आधी करायची ते नंतर ठरल. तर मग त्यासाठी ना भाजी कापून ठेवली, लसूण वगैरे काही सोलला नाही, म्हटलं तो तर सकाळी सोलू आहे, कारण कसं लसूण सोलून ठेवला ना तर उन्हाळ्यात एवढं काही लसूण वगैरे टिकत नाही, त्यामुळं मग लसूण नाही सोलून ठेवला, त्याचा वास निघून जातो. तर अशी तयारी झाली आहे. तर उद्या सकाळी सातला जायचं आहे, कितीला उठणार हो?
सकाळी सकाळी सातला, सहा साडेसहाला उठू.
सहाला उठल्यावर आवरेल ना तुमचं?
हा मग आवरल ना.
बघा मी काय
आज दिवसभर म्हणजे असा नेहमीसारखाच दिवस गेला. दिवसभर थोडी कामं होती ते केले. नंतर दुपारी खूप गरम होतं, त्यामुळे दुपारी थोडी झोप लागून जाते.
आणि दुपारी खरंच कामच होत नाही आता, काही झोप लागते थोडीशी आणि हां
ऊन ऊन इतकं आहे ना, ऊन खूप आहे. उन्हामुळे आहे ना काही जेवण पण होत नाही व्यवस्थित आणि खूप गरम होतं.
आणि कामही असं काही करूशी वाटत नाही, म्हणजे करायला जरी बसलं ना इतकं गरम होतं. फॅनची हवा पण आहे ना गरम लागती, तरी टेबल फॅन आहे, वरची फॅन असल्यावर तर अजून गरम हवा लागल, तर टेबल फॅनची पण हवा गरमच लागती, तर इच्छा होत नाही असं काही करायची.
डेली रुटीनमध्ये असं काही नवीन फार काही वेगळं होतं असं काही नाही, एखाद दिवशी वेगळं होतं.
आणि तुमची आमची लाईफ सेमच आहे, फक्त मी हां फक्त मी जे तर ते तुमच्यासमोर म्हणजे दाखवते यूट्यूबच्या माध्यमातून, आणि तुम्ही जे तर ते कुणाला सांगत नाही, दाखवत नाही, नाही तर तुमची आमची लाईफ सेमच आहे.
साधे आपलं साधीच लाईफ आहे.
इकडं आमची पिल्लू
नेहमी नेहमीप्रमाणे रुहीने आज पण थोडे फटके खाल्ले.
आज कुठं खाल्ले?
आज थोडे थोडे खाल्ले, जास्त नाही खाल्ले. आज नाही खाल्ले का? बरं बरं, काल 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 खाल्ले होते का?
नाही आज नाही खाल्ले, काल खाल्ले. चाललंय आता माझ्यावर बसली का? नाही नाही हां पाणी पे आणि झोपायची तयारी कर आता. तर चला आता ताईंनो, बरंच आता साडेदहा वाजले. मला अजून आहे ना म्हणजे तोंड वगैरे धुवून आणि स्किन केअर करता करताय ना पावणे अकरा तरी वाजणार आहे. बाकीचं सगळं आवरलेलं आहे, पण आता आहे ना झोपायचं आहे. झोप अशी काही येत नाही आहे, पण थोड्या वेळ आहे ना व्हिडिओचं एडिटिंग आणि त्यानंतर मग झोपणार आहे. तर चला या व्हिडिओची मी इथेच एंड करते. दिवसभर आज असा गेला, सर्व काही तुमच्याशी शेअर केलं. व्हिडिओ थोडा जरी आवडला ना तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर एक सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye. Shri Swami Samarth. Good night.